बोंबलाची चटणी. नमस्कार, मी छाया विटकर. आज आपण बनवणार आहे बोंबलाची चटणी. चॅनलवर नवीन असता चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही असंच नवीन नवीन व्हिडिओ टाकत राहू. चला तर सुरू करूया. छटाक बोंबील आहे, ही छटाक बोंबील आहे, ही चटणी बनवणार आहे. चला तर सुरू करूया. आता बोंबील तोडून घेते, बारीक बारीक करून घेते बोंबील. बोंबील हो का, बोंबील बारीक बारीक तुकडं करून घेते. बोंबला चटणी करायला एकदम सोपी आहे, एकदा करून तरी बघा. कमी ह्याच्यात बोंबला चटणी होते, सोप्या पद्धतीने बोंबला चटणी होते. असं बारीक बारीक करून घ्यायचं आणि जरा भाजून घ्यायचं, मग जरा पाण्यात धुयाचं, मग धुवून जरा टेचायचं हिरवी मिरचीत. तुम्हाला सगळं एक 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 करून दाखवतो. त्याची मुंडकी काढायची अशी बाजूला, हो का, एवढी मुंडकी मुंडकी काढायची बाजूला, मुंडकी काढून फेकून द्यायची. आणि ही बघा बोंबील बारीक केलंय, त्याची आपल्याला चटणी करायची. चूल पेटून घेते आणि बोंबील भाजून घेते. चूल चूल पेटवून घेतलंय. आता तवा ठेवते करून, चांगला तवा गरम झाल्यावर बोंबील टाकायचं. त्यावर बोंबील टाकते, बोंबील टाकून घेते. आता बोंबील टाकून घेतलंय, आता हलवून घेते. वास नाही यावं म्हणून असं भाजून घ्यायचं बोंबील. का का लाल लाल झालंय, आता भाजून झालंय. एवढं बोंबील काढून घेतलंय भाजून, लाल लाल भाजून घेतलंय. कांदा कापून घेते आता, दोन कांदा कापून घेते बोंबला चटणीला. एवढा कांदा कापून घेतलाय. आता कांदा परतून घेते, लाल लाल परतून घेते कांदा. असं चांगलं चोळून चोळून कचरा पाडायचा खाली, सगळं घाण पाडायची. आणि ह्याला जरा धुवून घ्यायचं. आता आता ह्याला धुवून घ्यायची, पाण्यात धुवून घ्यायचं. असं छोटं नाही म्हणून मोठं घेतलंय, समजून घ्या. एवढ्या मिरच्या कुटून घ्यायचं. आता बारीक बारीक करून त्याच्यात टिचून घेते आता खलबत्त्यात असं टिचून घेते. आणि आता दोन फाकड्या लसणाचे टाकते.
हा, एवढं लसूण टाकते, एक कुडी लसणाची. बारीक असं चेचून घ्यायचं. हिरवी मिरची टाकून बारीक बोंबील बघा चांगलं बारीक करून घेतलं. बघा आता किती बारीक केलंय बघा खलबत्त्यात. असं बारीक करून घेऊन आता तेल टाकून परतून घ्यायचं. त्याच्या आधी कांदा परतून घेते. आता तेल टाकून घेतलंय, आता कांदा टाकते त्याच्यात. तेल गरम झाल्यावर कांदा टाकून घेते. आता कांदा टाकून घेते. आता लाल असं चांगलं परतून घेते आता कांदा.
बोला.
बोंबलाची चटणी करायला एकदम सोपी आहे आणि खायला तर एकदम चविष्ट आहे. कांदा लाल लाल परतून घेतलाय. आता आवाज आला का नाही? असं ठेचून खलबत्त्यात ठेचून घेतलाय. चांगला परतून घेते, मस्त कडक परतून घेते. लाल लाल असं भाजून घ्यायचं. आता मीठ टाकून घेते. एकदम सोप्या पद्धतीने बोंबला चटणी झाली. बोंबलाची चटणी झाली आता. नक्की एकदा तुम्ही करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. बोंबलाची चटणी झाली.